टेम्पोमधून येऊन रात्रीच्या वेळी दुकाने फोडणाऱ्या टोळीला पोलिसांनी केलंय जेरबंद. अखिल कुमार जाराम अक्कापेल्ली, वय 28, हे मॅनेजर असलेल्या सरकारमान्य देशी दारू दुकानाचे दरवाजे कुलूप तोडून अन्य अज्ञात चोरट्यांनी तोडून दुकानातील देशी दारू घरफोडी चोरी करून चोरून नेले. याबाबत सोनई पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यावरून दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील घरफोडी गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील अंमलदार यांचे पथक नेमून पथकास रवाना केले. पथकाने गुन्ह्याच्या तपासात घटना ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा हा अनिल नंदू पवार याने त्याच्या साथीदारांसह केल्याचे निष्पन्न झाले. पथकाने बातमीदारामार्फत अनिल नंदू पवार याची माहिती घेतली असता तो व त्याचे साथीदार अशोक लेलंड कंपनीचे टेम्पो क्रमांक MH 12 RN 3432 मधून नेवासा येथून घोडेगाव मार्गे अहिल्यानगर येथे जाणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ घोडेगाव फाटा येथे सापळा रचून थांबलेले असताना संशयित टेम्पो मिळून आल्याने त्यास थांबून रोडच्या बाजूला घेत असताना टेम्पोच्या पाठीमागील बाजूस बसलेले दोन इसम उडी मारून पळून जाऊ लागले. त्यावेळी पथकातील काही पोलीस अंमलदारांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडले व पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपींची अंगझडती घेतली असता आरोपींच्या ताब्यातून 5,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात एक अशोक लेलंड कंपनीचा टेम्पो, 3 मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील कारवाई पोलीस करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.